नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तेलावरची पुरणपोळी. एकदम मस्त चवीला लागते. त्याचबरोबर आपण भजी, पापड, आमटी, भात सर्व बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आज तेलाची पुरणपोळी कशी करायची. ही एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता व्यवस्थित साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून ते आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. आता स्वच्छ पाण्याने व्यवस्थित साफ धुवून घ्यायचं. ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन नंतर आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. डाळीमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी चाळून व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं घट्टसर असं पीठ मळून ठेवायचं, म्हणजे आपल्या पोळ्या छान बनतात. हे पीठ मी आता मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. थोडंसं कडकच मळून ठेवायचं. थोडा वेळ भिजत घालायला लागेल. आता आपला कणकेचा गोळा मळून तयार केलेला आहे. जास्त पातळ नाही केलेला. हा बाउलमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत आपली कणिक भिजते तोपर्यंत हे पाणी सर्व शोषून घेतं. आणि झाकण ठेवून अर्धा तास भिजत ठेवूया.
डाळ आपली छान शिजलेली आहे कुकरमध्ये. तर आता मी पाणी आणि डाळ वेगवेगळं करून घेते. इथे मी चाळण घेतलेली आहे, त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे. आता आपण डाळीचं पाणी सेपरेट करून घ्यायचं आहे आणि डाळ सेपरेट करायची आहे. डाळीचं पाणी आता वेगळं केलेलं आहे, तर मी जी डाळ आहे त्यातले एक चमचा डाळ याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे आपण जे आमटी बनवणार त्याला व्यवस्थित अशी घट्टपणा येईल. हे आता गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये गूळ टाकून घेते. हा आपण काळा गूळ वापरलेला आहे. पुरणामधलं गुळाचं जे पाणी होतं ते आता आटलेलं आहे. ते आता मी काढून घेते आणि पुरण वाटून घेऊया. इथे मी हा एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही चाळण ठेवते. हे आपलं पुरण आता मी खाली काढून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ही जायफळ पूड टाकते. तुम्ही सुंठ वेलचीसुद्धा घालून करू शकता, मी फक्त जायफळ घातलेलं आहे. खूप छान अशी चव लागते जायफळामुळे. इथे मी हे गरम गरम असं पुरण घेते, म्हणजे पटकन बारीक होईल. हा ग्लास घेतलेला आहे, ग्लासचा हा जो खालचा भाग आहे त्याच्या मदतीने आपण पुरण पाडून घ्यायचं आहे. तर असं पुरण मी सर्व पुरण करून घेते. तर हा मी पुरण तयार करून घेतलेला आहे, एकदम छान असा बारीक झालेला आहे.
हे पीठ आपण जे कडक मळून ठेवलेलं होतं अर्धा ते 1 तासासाठी, ते आता व्यवस्थित मळून घ्यायचं. व्यवस्थित असं मळल्याने पोळ्या पण खूप चांगल्या फुगतात. आता मी याच्यावरती तेल टाकते. तेल पूर्णपणे याच्यामध्ये मुरवून घ्यायचं. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी असं तेलानं थोडंसं तेल लावते, म्हणजे वरती कडक असा थर येत नाही. जेवढं तुम्ही त्याच्यामध्ये तेल व्यवस्थित मुरवणार, तेल लावणार, तेवढी आपली पोळी व्यवस्थित होणार. आम्ही कणकेचा गोळा घेतलेला आहे. कणिक पण खूप छान अशी मळली गेलेली आहे. त्याच्यामध्ये हा पुरण भरायचा. मोदकासारखं असं करत करत वरती यायचं आणि हा पूर्ण त्याचं तोंड बंद करायचं. हा आता असा आपला गोळा बनवून घेतलेला आहे. तेल लावायचं. हे लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही पोळी. ही पोळी आता आपल्याला लाटण्यावरतीच उचलायची.
अशा पद्धतीने तव्यामध्ये पोळी आपली टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपली तेलावरची पुरणपोळी तयार झालेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत आहे. कटाच्या आमटीसोबत खूप छान लागते. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.